आदित्य योगामुळे 5 राशींना मिळेल डबल फायदा, वाढेल धनसंपत्ती. ऑक्टोबर महिन्यात खूपच शुभ आदित्य मंगळ योगाची निर्मिती होत आहे. या महिन्यात सूर्याचे गोचर तूळ राशीत होईल, जिथे अगोदरच मंगळ विराजमान आहे. अशातच सूर्य आणि मंगळाची युती तूळ राशीत झाल्याने आदित्य मंगळ योग प्रभावशाली होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रात या दोन्ही ग्रहांना अग्नितत्व ग्रह सांगितले आहे, परंतु दोन्ही ग्रहांची युती ऑक्टोबर महिन्यात बनल्याने काही राशींना याचा अधिक लाभ होऊ शकतो. त्यांचे भाग्य बदलू शकते. त्यांच्या आयुष्यात उन्नतीचे नवीन योग बनतील. हा पूर्ण महिना लाभकारी ठरेल या काही राशींसाठी. चला तर जाणून घेऊयात त्या राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. ऑक्टोबर महिन्यात खूपच मंगलकारी आदित्य मंगळ योग बनेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळ दोन्ही ग्रह खूपच ऊर्जावान आहे. त्यामुळे या ऑक्टोबर महिन्यात या काही राशींना करिअरमध्ये प्रगती आणि आर्थिक लाभ मिळेल. ऑक्टोबर महिना या सर्व राशींसाठी खास ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना ऑक्टोबर महिन्यामध्ये सौभाग्यशाली या राशी राहणार आहेत. त्यांच्यावरती राहणार आहे माता लक्ष्मीची विशेष कृपा. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना शुभ आणि सौभाग्यशाली साबित होईल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला लांबचा किंवा जवळचा प्रवास करावा लागू शकतो. हा महिना तुमच्या करिअर आणि व्यवसायामध्ये प्रगती घेऊन येईल. खूप काळापासून येत असलेल्या अडचणी या महिन्यात दूर होतील. तसेच व्यवसाय करणाऱ्यांना या महिन्यात मनासारखा लाभ प्राप्ती होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होऊ शकतात. तुम्हाला तुमचे लक्ष पूर्ण करण्यासाठी सिनियर आणि ज्युनियर दोघांची मदत होईल. जी लोक जमीन किंवा घराशी संबंधित कामे करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना खूपच शुभ राहणार आहे. तुम्हाला तुमच्या वडिलांचे आणि नातेवाईकांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होईल. जी लोक करिअर बनवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना योग्य दिशेने केलेले प्रयत्न नक्कीच यशस्वी ठरतील. त्यासोबतच अचानक मोठी लॉटरी, वारसा हक्कातील संपत्ती, सरकारी प्रकल्पांमधून पैसा मिळू शकतो. करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. डिजिटल बिझनेस, ऑनलाईन प्रोजेक्ट, परदेशात व्यापारात प्रचंड वाढ होऊ शकते. त्यासोबतच जुने दुःख संपून नवा आत्मविश्वास वाढू शकतो. तसेच कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना मानसिक शांती देणारा ठरणार आहे. या महिन्यात तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या माध्यमातून संपत्ती प्राप्त होऊ शकते. त्यामुळे संपत्तीशी संबंधित तुमच्या सर्व समस्या समाप्त होतील. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील.
या महिन्यात तुम्हाला जमीन, घर किंवा वाहन सुख प्राप्त होईल. घर परिवारात प्रेम अधिक वाढेल. महिन्याचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी सफलता आणि लाभकारी असेल. फक्त कोणताही निर्णय घाईघाईमध्ये घेऊ नका. या महिन्यात तुमचा पूर्ण पूर्ण फोकस तुमच्या कुटुंबावर असेल आणि तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकला देखील जाऊ शकता. या महिन्यात तुमचा लव्ह लाईफबद्दल कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी थोडा विचार मात्र नक्की करा. तसेच ऑक्टोबर महिन्यामध्ये आर्थिक उन्नती झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. जमीन, जुमला खरेदी विक्रीत अनपेक्षितरित्या तुम्हाला फायदा होऊ शकतो. तसेच वारसा हक्कातील पैसा देखील मिळू शकतो. मोठी मोठी सरकारी टेंडर जिंकणे, करिअरमध्ये उच्च शिक्षण, परदेशी नोकरी, सरकारी नोकरीतील बढतीची संधीसुद्धा मिळू शकते. घरात एखादं मंगल कार्यसुद्धा होऊ शकतं. धार्मिक यात्रेची योजना देखील तुम्ही बनवू शकता. तसेच या काळामध्ये तुमचा आत्मविश्वास देखील वाढलेला असेल. त्यानंतर आहे कर्करास. ऑक्टोबर महिना कर्क राशीच्या लोकांसाठी खूपच बेहतरीन राहणार आहे. या महिन्यात तुम्ही तुमचे मत दुसऱ्यांसमोर खूप चांगल्या प्रकारे मांडू शकता. असं केल्याने तुम्हाला करिअरमध्ये मनासारखी सफलता प्राप्त होईल. या महिन्यात तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जोरावर सर्व अडचणींवर मात कराल. आत्तापर्यंत ज्या अडचणी तुमच्या करिअरमध्ये येत होत्या त्या सर्व अडचणी दूर होतील. करिअरच्या बाबतीत हा महिना जीवनात नवीन सफलता देईल, परंतु तुमचे खर्च थोडे जास्त राहतील, त्यामुळे थोडा विचारपूर्वक खर्च करा. जुनी कर्जे फिटतील, न्यायालयीन प्रकरणात विजय मिळू शकतो. त्यासोबतच मोठी लॉटरी किंवा अचानक बोनस देखील मिळू शकतो. त्याचबरोबर नोकरीत अपेक्षित प्रमोशनसुद्धा होऊ शकते. तसेच कुटुंबातील वादविवाद मिटतील आणि नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूपच शुभ राहणार आहे. या महिन्यात तुमच्या मनासारखे परिणाम तुम्हाला मिळतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे आणि मेहनतीचे पूर्ण फळ देखील प्राप्त होईल. या महिन्यात तुम्हाला एखादा मोठा लाभ देखील होऊ शकतो. तसेच परिवारामध्ये आनंद राहील. या महिन्यात तुम्ही तुमच्या कामात जी काही मेहनत कराल त्यात तुम्हाला सकारात्मक परिणामच प्राप्त होतील. तुमचे विरोधी या महिन्यात हार मानतील आणि तुमच्याशी हात मिळवणी करतील. कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्यासोबत उभे राहतील आणि तुम्हाला पूर्णपणे साथ देताना दिसतील. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत सुखद क्षण घालवाल. तसेच या महिन्यामध्ये आर्थिक स्थिती मजबूत बनेल. अचानक पैसा मिळण्याचीही शक्यता आहे. आरोग्य सामान्य राहील.
पण मुलांच्या आरोग्यावर थोडा जास्त खर्च होऊ शकतो. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना खूपच शुभ आणि सफलता देणारा असणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या भाग्याची पूर्ण साथ मिळेल. त्यामुळे तुमची सर्व अडकलेली कामे यशस्वीरित्या पूर्ण होतील. तुम्ही तुमचे साहस आणि मेहनतीच्या जोरावर मोठे लक्ष साध्य करू शकता. समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी तुमचे मित्र तुमची साथ देतील. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांना पैशाच्या बाबतीत सावध राहण्याची मात्र गरज आहे. या महिन्यात तुमच्या नात्यांसोबत संबंध पहिल्यापेक्षा मधुर राहील. मातापित्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यासोबतच दाम्पत्य जीवन देखील या काळामध्ये सुखमय असेल. कोर्ट कचेरीच्या बाबतीत निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. तसेच या काळात जीवनात शांती राहील आणि अध्यात्माची आवड वाढेल. त्यामुळे धर्मकार्यात सहभागी व्हाल. सुखसंपत्ती मिळण्याची देखील शक्यता आहे आणि व्यवसायातही प्रगती व फायदा होईल. उत्पन्नाचे मार्ग वाढतील, त्यामुळे उत्पन्न वाढेल आणि आर्थिक परिस्थिती उत्तम असेल. त्यासोबतच कमाईमध्ये वेगही येईल. थोडक्यात काय तर हा ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी खूपच शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना ऑक्टोबर महिन्यामध्ये खूपच जास्त लाभ होताना दिसणार आहे. त्यांच्यावरती माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.